खामुंडी गावामधली जुनी परंपरा आहे. उद्या धर्मरायाची यात्रा आहे. त्या यात्रेचे नियोजन कसं असणार आहे आपण आज गावकऱ्यांशी बोलणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे?
श्री क्षेत्र खामुंडी येथे गावाच्या उत्तरेला डोंगरावर धर्मनाथाचं मंदिर आहे. हे हजारो वर्षाचं जुनं मंदिर आहे. आणि ज्यावेळेस बैलगाड्याची शर्यत, म्हणजे आता जी आधुनिक बैलगाड्याची शर्यत आहे ही आता एवढ्याच चालू झाली, परंतु 100-150 वर्षापासून बैलगाड्याची शर्यत, तर मोठ्या आपल्या ज्या बैलगाड्या आणि दोन बैल अशी जुनी शर्यत जुन्या लोकांनी खामुंडीमध्ये प्रथमतः चालू केली. माझ्या माहितीनुसार ती जुन्नर तालुक्यातली पहिली यात्रा आहे आणि तेव्हापासूनची ही खामुंडीच्या धर्मनाथ यात्रेची परंपरा आहे. तिथं आता आता एवढ्या तुम्ही बक्षिसं लागले जातात, पण त्यावेळेस पूर्वी आमचे मुंबईकर लोक ढाली आणायचे आणि चांदीच्या ढालीचे बक्षीस त्यावेळेस असायचे. आणि आमचे मुंबईकर लोक वर्गणी काढून, जे मुंबईला नोकरीनिमित्त असायचे ते वर्गणी काढून ते ढाली आणायचे, त्याच्यावर यात्रा चालायची.
पूर्वी त्या चांदीच्या ढाल्या असायच्या, म्हणजे लहान होतं तेव्हापासून यात्रेत नेहमी यायचं. त्याचं एक अप्रूप असायचं. म्हणजे जे जुने, म्हणजे त्याची किंमत जास्त नसेल तर त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर त्या जुन्या जे बैलगाडा आहे त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
जुने जे आमचे जाणते बैलगाडे मालक आहेत, ते आमचे बाबा आहेत बनवाळाचे बोडके, पांडुरंग बोडके.
लाकडी चाकाचे होते.
हा.
जुने बैलगाडे मोठाले लाकडी चाकाचे होते आणि ते लाकडी चाका असल्यामुळं बैलांना ओढायला जड जायचं.
आज आणि त्यात काय फरक आहे?
आज जमीन आसमानाचा फरक आहे. आज लोखंडी आहेत, बारीक चाकी, बारकाली पोरं घेऊन पळतील असे बैलगाडी आहेत. पहिले मोठाले गाडी असायची.
आता बक्षिसं खूप आली, पण त्यापूर्वी आणि आता तक मध्ये काय फरक आहे?
पूर्वी बक्षिसं नव्हती, देवाच्या नावाने लापटायची.
मग काय होतं? मान होता.
हा, फक्त मान. आणि आता पैसा होय सगळं, बक्षिसावं.
तुमची परंपरा किती वर्षापासूनची?
आजी आमची माझी 75 बैलांची मी
बैलगाड्याची तुमच्या गावात आहे, हा.
गावातली गावची.
75 सालापासून खेळतो.
त्यांची वय
म्हणजे 50 वर्ष झाली.
तुमच्या आठवणीतली एखादा क्षण, बैलगाडा कुठली यात्रा जिंकली असा?
हा.
कुठली यात्रा तुम्ही जिंकली, आठवणीतला कुठला क्षण?
आम्ही पुष्कळ यात्रा जायला का हो. उंच खड्या जिंकली, खामुंडी जिंकली,
साकोरी,
भोसरी जिंकली, गणपती रांजणगाव जिंकलं इतकं.
त्यातल्या त्यात तुमच्या एक बैलाने केलेली एखादी स्मरणात आठवणीत राहणारी यात्रा कोणती?
आमच्या ही धरमराजचीच.
जिंकलेली. हा.
हा.
किती सेकंदात बारी गेली होती?
हा?
किती सेकंदात बारी?
12 सेकंदात.
पहिल्या नंबर.
हो.
कुठली कुठली बैल होती?
हा?
बैल कुठली कुठली होती?
घरची चारी वंश.
हा.
हा, चार कोणाचं नाव असतात बैलांची.
आपण चार सांगा ती.
हा.
सांगा ती चार नाव.
बनशा, रतन, आणखीन एक आता ध्यानात नाही राहिले, हा.
तुमच्या गावाप्रमाणे शेजारचं गाव गायमुखवाडी, इथली पण बैलगाड्या होती
तिथे जिंकली शर्यत आम्ही.
हा.
हा.
आणि तिथली जी एक बारी होती,
जुनी बारी.
शाबू शेख.
हा?
जुनी जुनी.
उस्मान शेख बनेमिया.
हा, उन्मन मुसलमान होते होते त्याची होती एक.
चांगली बारी होती.
चांगली बारी होती, एक नंबरात पळायची.
एक नंबरात पळायची.
हा, बन्ने मियाची.
काय सांगाल तुम्ही, आज आंबील कौल धर्मराजे फुरमळ असं ते म्हणतात, आंबील कौल असतं, सगळं प्रसाद असतो, त्याचं महत्व काय?
हे माघ द्वितीयाला धर्मनाथ बीज असते आणि हे धर्मनाथाचं जे मंदिर खांपुंडीत आहे, हे मला वाटतं जुन्नर तालुक्यात एकमेव मंदिर असेल. आणि धर्मनाथ बीज याचा अर्थ असा आहे का गोरक्षनाथाने उद्याच्या दिवशी म्हणजे बीजाच्या दिवशी धर्मराजाला म्हणजे धर्मनाथाला दीक्षा दिली होती आणि त्या दीक्षा दिल्यानंतर त्या ह्या नाथपंथीय देव आहे, त्याला दीक्षा उद्याच्या दिवशी दिली होती, म्हणून उद्याच्या धर्मनाथ बीजाला खूप अनन्य सादर महत्व आहे. नाथपंथातले लोक उद्या याचा सण करतात आणि ह्या धर्मनाथाचा जो प्रसाद आहे ते आंबील आहे.
घरोघरी असतं.
हो, ते आंबील आहे आणि त्या आंबिलाचा प्रसाद घरोघरी वाटला जातो. तर जुन्या काळापासून त्याच्या धर्मनाथ बीजाच्या दिवशी म्हणजे आमचं गाव उद्या यात्रा असल्यामुळे आदल्या दिवशी ते धर्मनाथ बीजाचं ठंप जाळतात आणि ते याचा आपल्या कणकेच्या दिव्याचा ठंप करून आणि त्याला आपण त्याला एक पताका बनवतात, त्याचा आंबील आणि घुगऱ्याचा त्याचा प्रसाद बनवतात. पण तो ठंप जाळण्याची जी परंपरा आहे किंवा ज्याचा अधिकार आहे, ज्याचे वडील वारलेले आहेत त्यांना तो अधिकार असतो आणि त्याच्यानंतर त्याचा एक जय जयकार असतो. ते जुनी लोक जय जयकार सांगतील, तो जय जयकार सांगा.
कौलांबील धर्मरायाचा
पाचाची वचने म्हणा ना.
कौलांबील धर्मरायाचा फुरमळ.
सांगा ना. गुरुचे वचने.
पाचाचे वचन गुरुचे शब्द दीप पजे देव. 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 कौलांबील धर्मरायाचा
असा आहे फरक.
अशा प्रकारे ही धर्मरायाची यात्रा ही खूप जुनी परंपरा आहे आणि सगळी या युवा पिढी आणि जुने जाणते सगळे इथे जमलेले आहेत आणि यात्रा आज यांनी सांगितल्याप्रमाणे ठंप पाजाळले जातील आणि उद्या या खामुंडीच्या धर्मरायाच्या जो डोंगर आहे त्या ठिकाणी बैलगाड्याच्या शर्यती मोठ्या प्रमाणात राहणार आहेत. पूर्वी इथे जी परंपरा होती तिथे यांनी सांगितलं की चांदीचे ढाल आणि अशा प्रकारचा इनाम असं बक्षीस असायचं. पूर्वीच्या काळी फक्त तिथे नंबर आल्याच्या नंतर अख्ख्या पंचक्रोशीत नाव व्हायचं, म्हणजे ही अतिशय मानाची अशी यात्रा समजली जायची आणि ते यात्रेला आजही तेवढंच महत्त्व आहे. Rohit Kharge, Tharar news network.